नमस्कार शेतकरी बंधूंनो, मी Dr. Dattatray Gawade, शास्त्रज्ञ पीक संरक्षण, कृषी विज्ञान केंद्र नारायणगाव. आपण आता बघत आहोत की रब्बीचा आणि उन्हाळी कांदासाठी रोपवाटिका टाकण्याचं शेतकऱ्यांची लगबग चालू आहे आणि ह्याच लगबगीमध्ये कांद्याची रोपवाटिका ज्यावेळेस आपण टाकत असतो त्यावेळेस आपल्याला व्यवस्थित काळजी घेणं गरजेचं आहे. कांद्याची रोपवाटिका ज्यावेळेस आपल्याला तयार करायची असली तर त्याच्या काही ज्या टेक्निकली किंवा ज्या खाली काही बाबी आहेत ह्या आपल्याला कटाक्षाने जर पाळल्या तर आपली कांद्याची रोपवाटिका व्यवस्थितरित्या होऊ शकते. ह्याच्यामध्ये प्रथमतः रोपवाटिका तयार करण्यासाठी क्षेत्र आणि बियाणं आपल्याला निवडणं गरजेचं आहे, महत्त्वाचं. तर त्याच्यासाठी एक हेक्टर लागवडीसाठी आपल्याला साधारणपणे zero point zero five hectare रोपवाटिका आपल्याला लागते आणि त्याच्यासाठी पाच ते सात किलो बियाणे आपल्याला साधारणपणे लागते. हे बियाणे म्हणजे पंच्याहत्तर टक्के उगवण क्षमता असलेलेच बियाणे आपल्याला वापरणं गरजेचं आहे. आता ह्याच्यासाठी आपल्याला नंतर जमिनीची तयारी करणं गरजेचं आहे. ह्याच्यासाठी आपल्याला चांगली व्यवस्थितरित्या भुसभुशीत होईल अशी जमीन आपली तयार झाली पाहिजे. त्याच्यात कुठलंही तणाचं बियाणं असता कामा नये. त्याचबरोबर ह्याचे जे बेड तयार करायचे आहेत आपल्याला तर ते त्याच्यामध्ये कचरा किंवा दगडं हे सुद्धा असता कामा नाही त्याच्यामध्ये. आणि ही साधारणपणे झिरो पॉईंट झिरो पाच हेक्टरची मध्ये आपल्याला चांगलं कुजलेलं शेणखत अर्धा टन, त्याचबरोबर ह्याच्यामध्ये चाळीस किलोची एक निंबोळी खताची बॅग हे आपल्याला त्याच्यामध्ये टाकणं गरजेचं आहे. त्याचबरोबर ह्याच्यामध्ये गांडूळ खतसुद्धा टाकणं गरजेचं आहे. बेड आपले तयार, आता ह्याच्यानंतर बेड आपले तयार करणं गरजेचं आहे. तर दहा ते पंधरा सेंटीमीटर उंचीचे आणि एक मीटर रुंदीचे गादी वाफे आपल्याला हे तयार करणं गरजेचं आहे. ह्याच्यामुळं जर आपल्याकडं पाऊस जास्त झाला तर उंचावाट्याचे बेड असल्यामुळं गादी वाफ्याचे साईडने पाणी निघून जातं आणि त्याच्यामुळं आपले जे रोप आहे सशक्त आणि चांगल्या पद्धतीने येते. ह्याच्यानंतर तण नियंत्रण एक महत्त्वाचं राहतं रोपवाटिकेमध्ये. आणि हे तण नियंत्रण जर बघितलं तर बियाणं टाकल्याबरोबर बियाणं टाकल्याच्या नंतर आपल्याला पेंडामेथिलिन नावाचं जे तणनाशक आहे हे झिरो पॉईंट दोन टक्क्याचं बियाणं टाकल्यापासून अठ्ठेचाळीस तासाच्या आत आपल्याला त्या ह्याच्यावर फवारणं गरजेचं आहे. ह्याच्यामुळं आपल्याला साधारणपणे वीस ते पंचवीस दिवसापर्यंत आपल्या रोपवाटिकेत तण कुठलेही येत नाहीत आणि त्याच्यानंतर जे तण येते हे आपण उपट तण किंवा खुरपणीने काढणं गरजेचं आहे. आता ह्याच्यानंतर आपल्याला बियाण्याला आणि बुरशीनाशकाची किंवा बीज प्रक्रिया ह्याला करणं गरजेचं आहे. तर ह्याच्यासाठी बियाणं पेरण्यापूर्वी एक ते दोन ग्रॅम प्रति किलो बियाणं कार्बनडेजिम जी बुरशीनाशक आहे हे आपल्याला त्याला बीज प्रक्रिया करणं गरजेचं आहे. त्याचबरोबर आपण ह्याच्यामध्ये जैविक बीज प्रक्रिया सुद्धा करू शकतो. मग त्याच्यामध्ये ट्रायकोडर्माची ही जैविक बीज प्रक्रिया आहे ही सुद्धा आपल्याला करता येते. जर आपल्या ह्याच्या रोपामध्ये डॅम्पिंग ऑफ किंवा रोपं कुजणे जर येत असले तर आपल्याला आपल्या जी रोपवाटिका आहे ह्याच्यामध्ये साधारणपणे ट्रायकोडर्माची ही जी जैविक बुरशी आहे ही एक किलो किंवा एक लिटर आपल्याला त्या रोपवाटिकेला टाकणं गरजेचं आहे. ह्याच्यानंतर खत व्यवस्थापन एक महत्त्वाचं आहे. तर ह्या खत व्यवस्थापनामध्ये पाचशे चौरस मीटर क्षेत्रासाठी पेरणीपूर्वी चार किलो नत्र, एक किलो स्फुरद आणि एक किलो पालास आपल्याला हे टाकणं गरजेचं आहे. त्याच्यानंतर तण काढल्यानंतर पाचशे चौरस मीटर क्षेत्रासाठी दोन किलो नत्र परत आपल्याला टाकणं गरजेचं आहे, म्हणजे साधारणपणे वीस ते पंचवीस दिवसानंतर. पेरणी आणि पाणी व्यवस्थापन सुद्धा ह्याचं महत्त्वाचं आहे. तर बियाणे पन्नास ते पंच्याहत्तर मिलीमीटर आपलं मिलीमीटर अंतरावर पेरा आपल्याला करणं गरजेचं आहे. शेणखत कंपोस्ट आपल्याला टाकून झाल्याच्या नंतर आपलं हलकंसं पाणी त्याच्यामध्ये बियाणं टाकल्याच्या नंतर देणं गरजेचं आहे. ह्याच्यानंतर रोपवाटिकेतले रोग नियंत्रण सुद्धा एक महत्त्वाचा पार्ट येतो. तर ह्याच्यामध्ये आपल्याला पेरणीनंतर दहा ते पंधरा दिवसाच्या अंतराने झिरो पॉईंट दोन टक्क्याचं मेटॅलेक्झिल ही आपल्याला आळवणीमध्ये देणं गरजेचं आहे. त्याचबरोबर आपण याच्यामध्ये दहाव्या दिवशी, विसाव्या दिवशी आणि तिसाव्या दिवशी ट्रायकोडर्माची जी जैविक बुरशी आहे ही सुद्धा आपण त्याच्यामध्ये आळवणी देणं गरजेचं आहे. तर ते ट्रायकोडर्माची बुरशी दहा एम एल प्रति लिटर पाणी आपल्याला ते रोपवाटिकेमध्ये टाकणं गरजेचं आहे. त्याचबरोबर जर बघितलं तर पानावरील काही रोग दिसत असले तर झिरो पॉईंट एक टक्क्याचं मँकोजेब, ट्रायसायक्लॅझोल, हेक्झॅकोनॅझोल किंवा कार्बेंडेजिन किंवा कार्बेंडेजिन प्लस मँकोजेब ह्याची आपल्याला अधूनमधून फवारणी करणं गरजेचं आहे. ह्याच्यानंतर कीड नियंत्रण सुद्धा एक ह्याच्यात गरजेचं आहे. आणि ह्याच्यामध्ये कीडमध्ये थ्रिप्स एक मोठ्या प्रमाणात ह्याच्यात हा कीड येते. तर ह्या थ्रिप्सचा जर जास्त प्रादुर्भाव आपल्याला दिसत असला तर फिप्रोनिल प्रोपेनोफास एक मिली प्रति लिटर द्रावणाची फवारणी आपल्याला करणं गरजेचं आहे. तर अशा रीतीने आपण जर उन्हाळी किंवा रब्बी कांदा पिकाची जर रोपवाटिका तयार करत असले तर हे नियोजन करणं गरजेचं आहे. तर शेतकरी बंधूंना माझी एक विनंती आहे की आपण हे कांदाची कीड किंवा रोगाचं व्यवस्थापनाची सिरीज चालू करत आहोत, तर खाली दिलेल्या यूट्यूबला आपण सबस्क्राईब व फॉलो करावे. धन्यवाद.